रामराव मंडळी आज दिनांक सोळा जून आमचे बंधू आहेत मी केरून मार्गदर्शक निलखंड बर्गर आपण बघू शकतो हा आमचा उसाचा प्लॉट आहे किती महिन्याचा उसा हा साडेपाच महिन्या दोन दिवस साडेपाच महिन्या आणि दोन दिवस म्हणजे एवढं परफेक्ट नियोजन आहे चार एकरचा प्लॉट आहे हा खोडवा आहे बरोबर ना फोडवा वापरल्यामुळं काय काय बदल झाले बरोबर वापरल्यामुळे जमीन डेव्हलप झाली आणि जी खत आपण सोडली ती अपटेक झाल्यामुळं नऊ फुटापर्यंत साडेपाच महिन्यात अडीच महिन्यात आणि म्हणजे पाणी कमी असताना सुद्धा एक नंबर प्लॉट आलेला आहे आणि दुसरं तुम्हाला सांगायचं म्हणजे आता आपला शे शेजारचा प्लॉट आहे फक्त दोन फुटाचा बांधवमध्ये हा एक महिन्याचा फक्त मागचा ऊस आहे हा एक महिन्याचा मागचा असताना आपलं हे दोन्हीचं कंपॅरिझन केलं तुमच्या लक्षात येईल की एक महिन्याचा मागचा आणि हा म्हणजे हा जवळ हा किती साडेचार महिन्याचा आहे हा साडेचार महिन्याचा आहे बघताय आपण आणि हा साडेपाच महिन्याने दोन दिवस फक्त इकडं वापरलेला आहे आणि इकडं वापरलेलं नाही रासायनिक आणि शेणखत वापर रासायनिक शेणखत वापरलं आहे आपण रासायनिक वापरले शेणखत वापरलं आहे आणि अडिशनल आपली केरन टेक्नॉलॉजी गेली चार वर्षापासून या प्लॉटसाठी वापरत आहे तर असा एक नंबर अप्रतिम असा प्लॉट आहे आपला देखील असाच प्लॉट येऊ शकतो गरज आहे फक्त आपण निर्णय घेण्याची धन्यवाद केरण